आज शुक्रवार, 19 सप्टेंबर 2025. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू उपदेश करत आणि देवाच्या राज्याची सुवार्ता सांगत नगरोनगरी आणि गावोगावी फिरत होता. तेव्हा त्याच्याबरोबर ते 12 प्रेषित आणि दुष्ट आत्मे आणि विकार यापासून मुक्त केलेल्या अशा कित्येक स्त्रिया, म्हणजे ज्या मग्दालिया म्हटलेली मरियेतून 7 भूते निघाली होती ती, आणि हेरोदाचा कारभारी खुजा याची बायको योहान्ना, तसेच सुसान्ना आणि दुसऱ्या पुष्कळ स्त्रिया होत्या. त्या आपल्या पैशा अडकण्याने त्याची सेवा चाकरी करत असत. चिंतन. द्रव्याचा लोभ सर्व प्रकारच्या एक मूळ आहे, असे सांगून संत पॉल तिमथीला त्यापासून 4 हात दूर राहाव्यास सांगत आहे. त्याऐवजी त्याने नीतिमत्व, सुबुद्धी, विश्वास, प्रीती, धीर आणि सौम्यता याच्या मागे लागावे असे पॉल त्याला सुचवतो. स्वतः संत पौलाने येरुशलेमच्या गोरगरिबांसाठी मासिडोनिया, फिलिपी, करिंथ, अखया या ठिकाणी वर्गणी गोळा केलेली होती. संतोषाने देणारा देवाला प्रिय असतो असे तो आपल्या पत्रात सांगतो. मात्र या पैशाचा वापर उदात्त हेतूसाठी कसा करावा त्याचा विचार माणसाने केला पाहिजे. शुभवर्तमानामध्ये काही स्त्रिया येशूच्या करीत सहभागी झाल्याचे आणि वेळप्रसंगी त्याला पैशा अडक्यांनी सुद्धा मदत करीत असल्याचे संत लूक सांगतो. या दोन्ही वाचनांचे सार 3 मुद्द्यात सांगता येईल. पैसा किंवा धनदौलत वाईट नाही, त्याचा लोभ वाईट आहे. पैशाने सुद्धा देवाची सेवा चाकरी करता येते. पैशापेक्षा काही गोष्टी श्रेष्ठ असू शकतात. आज पैसा कसा कमवायचा हा प्रश्न फार थोड्या लोकांना भेडसावतो. तो कसा वापरायचा हा प्रश्न मात्र पुष्कळ लोकांना भेडसावत आहे. पैशाकडे पाहण्याचा माझा दृष्टिकोन कसा आहे? त्याचा वापर उदात्त हेतूसाठी मला कसा करता येईल?